एकदम खुसखुशीत असा खुरमा जो की आपण जत्रेत वगैरे घेतो, काहीतरी लहानपणाची आठवण म्हणून घरच्या घरीच हा खुरमा एकदम सोप्या पद्धतीने बनवूया. तर त्यासाठी मी इथे वाटीने मेजरमेंट घेतलेला आहे. तर वाटीने मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी पाव चमचा मीठ घातलं, कारण कुठल्याही गोड पदार्थाला मिठा मिठाने जे आहे थोडी वेगळीच टेस्ट येते, त्यामुळं. त्यानंतर हे जे आहे तूप घेतलेलं आहे मी. तर चमच्याने म्हटलं तर पाच चमचे तूप जे आहे थोडंसं मेल्ट करून कोमट तूप घातलेलं आहे यामध्ये. आता तूप घातलं आहे तर व्यवस्थित आपल्याला जे आहे तूप तुपाचं जे मोहन आहे सर्व पिठापर्यंत व्यवस्थित पोहोचवायचं आहे. म्हणजे का पिठाला छान असं मोहन लागलं पाहिजे आपलं. ज्यावेळेस आपलं मोहन परफेक्ट असेल त्यावेळेसच असा खुसखुशीत असा खुरमा तयार होणार आहे. तर या पद्धतीने जे आहे सर्व पिठामध्ये मी मोहन जे आहे हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर छान अशी मूठ आली की आपलं मोहन जे आहे व्यवस्थित असं पिठामध्ये लागलं गेलेलं आहे असं समजून घ्यायचं. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मऊसर असं पीठ मळायचं आहे. खूप पातळ नाही मळायचं किंवा खूप घट्ट नाही मळायचं, थोडंसं मीडियम असं मऊ मऊ पीठ मळायचं आहे. तर या ठिकाणी मी पाणी घेतलेलं आहे. तर त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे, ज्या वाटीने मैदा घेतला तर त्याच वाटीने मला एकच वाटी पाणी लागलेलं आहे. थोडं थोडं करून पाणी घालायचं, कारण मैद्याला खूप जास्त पाणी अजिबात लागत नाही. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून जे आहे व्यवस्थित असं मऊसर पीठ मळायचं आहे. तीन दोन ते तीन महिने जे आहे व्यवस्थित असं स्टोअर होतो हा खुरमा, अजिबात खराब होत नाही, कारण आपण साखरेच्या पाकापासून याला बनवणार आहोत आणि व्यवस्थित तळूनसुद्धा घेणार आहोत, त्यामुळे अजिबात खराब होण्याची शक्यता नसते. सहसा तरी तीन महिन्याच्या वरतीच टिकतो, पण दोन ते तीन महिने सहज टिकला जातो. तर या पद्धतीने जे आहे मी मीडियम थिकनेसचं पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पिठाला छान असं मसळून मसळून मळलं की लेयरसुद्धा छान पडती आणि खुरमासुद्धा खुसखुशीत तयार होतात. अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. पिठाला आता दहा ते पंधरा मिनटं आपण रेस्ट देऊया. पिठाला रेस्ट दिली, पीठ जे आहे छान असं मऊ झालेलं आहे. परत एकदा व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. जितकं आपण पिठाला छान मसळून घेऊ, मिक्स करून घेऊ, तितकं खुरमा जो आहे छान असा खुसखुशीत होणार आहे. तर आता आपण याचा जो आहे अशा प्रकारे रोल करून घेतला आणि असे मीडियम मीडियम जे आहेत त्याचे भाग करून घेतलेले आहे. तर या ठिकाणी माझे जे आहेत पाच भाग झालेले आहेत दोन वाटी मैद्याचे. आता आपण याला काहीच नाही करायचं, गोल नाही करायचं किंवा काही नाही. नंतर इथे मी पोळपाट घेतलेला आहे आणि त्यावर त्यातला एक जो आहे आपण गोळे बनवलेले होते जे ते घेतले. घडीवर घडी घ्यायची आणि हलक्या हाताने असं गोल करून घ्यायचं. त्याने काय होतं, लेयर्स मस्त पडतात, छान अशा भरपूर लेअर पडतात. यात आता आपण याला लाटून घेऊया. तर किती लाटायचं, थोडंसं जाडसर असं ठेवायचं, खूप पातळ अजिबात नाही लाटायचं. तर या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते.
तर अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. आपण ज्यावेळेस पीठ मळण्यामध्ये थोडं लक्ष देतो, पीठ व्यवस्थित मऊसर असं मळतो ना छान असं मसळून, तर त्यावेळेस आपल्याला काय होतं, पीठ लावायची सुद्धा अजिबात गरज नाही पडत आणि शक्यतो याला पीठ लावायची अजिबात गरजच पडत नाही आणि नाहीच लावायचं. छान असं मसळून घेतलं की छान अशी लाटली जाते. तर या पद्धतीने असे भाग करून घेतले. अगोदर मी साईडचं सर्व काढून घेतलं, छान असा चौकोर करून घेतला आणि त्याचे तीन भाग केले. त्यानंतर पोळपाट थोडा हलवून अशा प्रकारे मीडियम भाग करून घेतलेले आहेत. असे कात्रण त्याचे करून घेतलेले आहेत, जसे की आपण विकत घेतो त्या शेपमध्ये असतात ना, तसेच मी करणार आहे आज. म्हणजे काय होतं, जत्रेतून आणल्यासारखी फिलिंग येते खातानासुद्धा आणि खूप मोठे केले तर खाण्याला थोडं हे होतं आणि दिसायलासुद्धा व्यवस्थित दिसत नाही. तर या पद्धतीने मी सर्व कात्रण्याचे करून घेतलेले आहे. परत एक लाटून तुम्हाला दाखवते कशी थिकनेस ठेवायची. तर हे बघा, याच पद्धतीत ठेवायची, खूप पातळ नाही आणि खूप जाडसुद्धा नाही ठेवायची. परत आपण याला थोडासा चौकोर शेप देऊया. परफेक्ट चौकोर नाही देते मी, पण जमेल तसा चौकोर दिला तरी चालेल, कारण आपण परफेक्ट चौकोर दिला तर ते जे आहे खूप छोटं होईल आणि त्याचे जे आहे पीसेस व्यवस्थित होणार नाही. आता परत त्याचे तीन भाग करून घेतले आणि एकदम असे मीडियम, खूप बारीक नाही, खूप खूप जास्त जाड लेअर नाही ठेवली मी, मीडियम असेच. ज्यावेळेस आपण तळू ना मग जितके आपण असे व्यवस्थित कट केलेले असतात ना तर छान असे खुसखुशीत होतात तळल्यावर. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते, लेअर आत्ताच दिसू राहिल्यात आणि तळल्यावर तर आणखीन लेअर दिसतात. तर याच पद्धतीने मी परत एका जाळीवर ते सर्व काढून घेणार आहे. याच पद्धतीने करा तुम्ही, एकदम परफेक्ट होणार आहे. सर्वात जास्त काय असतं, मोहनचं थोडं लक्ष ठेवायचं आणि शक्यतो तुपाचंच मोहन घाला, कारण आपण तेलाचं घातलं तर कुरकुरीत कडक होण्याची शक्यता असते. तुपाने काय होतं, छान असं खस्ता खुसखुशीत तयार होतात. तर या प्रकारे मी सर्व जे आहेत पीसेस कट करून घेतलेले आहे. तिकडे तेलसुद्धा तापलेलं आहे. एक अगोदर आपण एक छोटासा तुकडा टाकून बघूया. अशा प्रकारे हलके बबल्स आले की इतकंच आपल्याला तेल तापवायचं आहे, खूप हाय कडक तेल नाही तापवायचं आणि मीडियम फ्लेम ठेवायची गॅसची. जर आपण हाय फ्लेमवर तळले तर नुसते बाहेरून तळले जातील, आतून कच्चे राहतील आणि जो खुसखुशीतपणा आहे तो सुद्धा नाही येणार आणि खाण्याला सुद्धा असे पिठळ पिठळ लागतील. त्यामुळं जे आहेत आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळायचे आहेत. जितके बसतील तितके तेलामध्ये घालून घ्यायचे, कारण अजिबात काही तळायला अडचण वगैरे काहीच येत नाही. आणि घातले घातले अजिबात हलवायचे नाही आहे. ते ज्यावेळेस मस्त असे तळून वरती येतात ना त्याच वेळेस आपल्याला त्याला खालीवर करून छान असा हलका तांबूस सोनेरी रंग गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. आता सर्व घालून घेतले. एक छोट्या चमच्याने जे आहे थोडेसे खालीवर करून घेतले, म्हणजे एकामेकाला वगैरे चिकटले नाही तर मग चिकटले असतील तर निघून जातील, पण गरम तेलामध्ये चिकटत नाही, पण थोडेसे हा छोट्या चमच्याने खालीवर करून घ्यायचे. या पद्धतीने गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आणि आता आपण याला मोठ्या चमच्याने सुद्धा हलवूया थोडेसे.
म्हणजे काय होतील, सगळीकडे व्यवस्थित तळले जातील. गॅसची फ्लेम जी आहे मीडियम ठेवायची आणि अशा पद्धतीने सर्व जे आहेत तळून घ्यायचे आहेत. एक वेळेस तळण्यासाठी कमीत कमी दोन ते तीन मिनटं लागतात, कारण आतमध्येपर्यंत तळले गेले पाहिजे. आणि अशा हलका तांबूस सोनेरी रंग आला की काढून घ्यायचे. खूप असे गोल्डन नाही करायचे, खूप असे लालसरसुद्धा नाही करायचे, मग काय होतं खाण्याला व्यवस्थित लागत नाही. त्यामुळं याच पद्धतीचे तळून घेतलेले आहे. परत मी बाकीचे जे राहिलेले आहेत ते सुद्धा तळून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने छान असा कलर आला की काढून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता पहिले सुद्धा हेच कलर आलेला होता, हलका सोनेरी, आणि याचासुद्धा हाच कलर. सर्व जे आहेत व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. आता आपण पाकसुद्धा बनवूया. तर ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने दोन वाटी साखर घेतली, मेजरमेंट असंच ठेवायचं, आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलं. हाय फ्लेमवर साखर वितळून घ्यायची व्यवस्थित. आता ज्या जितका मैदा तितकी साखर, हेच मेजरमेंट आहे याचं. एक वाटी मैदा तर एक वाटी साखर, दोन वाटी मैदा तर दोन वाटी साखर, आणि जितकी साखर ते त्याच्या अर्ध पाणी, म्हणजे दोन वाटी साखर तर एक वाटी पाणी आणि एक वाटी साखर तर अर्धी वाटी पाणी. आता साखर जी आहे थोडीशी काळसर कलर आलेला आहे. आता आपण याचं जे आहे घाण काढून घेऊया. या ठिकाणी मी दोन चमचे थंड दूध घातलेलं आहे. आणि दूध घातल्यावर काय करायचं, बऱ्याच वेळेस काय होतं साखरेची पाकातली जी घाण आहे ती व्यवस्थित काढता येत नाही. मला काही कमेंट्स आल्या होत्या मागं की तू साखरेच्या पाकातली घाण कशी काढते. तर मी काय करते, दूध घातलं की गॅसची फ्लेम जी आहे हाय करून घेते, अजिबात हलवत नाही. आणि अशा प्रकारे छान असं वरती फेस आला की त्यातली जी घाण आहे ती काढून घेतली आणि फ्रेश असा पाक तयार करून घेते. मला मागं खूप असे मेसेज आले होते की साखरेच्या पाकातली घाण कशी काढते, तर अशीच काढते मी. आणि आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे, कारण आपण बऱ्याच वेळेस ज्यावेळेस आपण खुर्मा खाल्ला त्यावेळेस अशी हलकी हलकी साखर लागलेली असते वरती, तर ते काय पिठी साखर वगैरे त्याच्यात काय घोळवत नाही. ह्याच पाकातली जी आहे पिठी साखर, ती साखरेचे धा दाणे असतात ते लागले जातात. तर एक तारी साखर इकडं एक तारी पाक जो आहे तयार झालेला आहे. आपला जो तळलेला खुर्मा होता तो छान थंड झालेला होता आणि आता गरम पाकामध्ये घालून घेऊया. खुर्मा जो आहे थंडच करून घ्यायचा, पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला पाकामध्ये घालायचा, कारण गरम गरम पाक असतो आणि खुर्मा जर गरम गरम असला तर तो चिवट होण्याची शक्यता असते. त्यामुळं खु जो तळलेला खुर्मा असतो तो व्यवस्थित थंड करून घ्यायचा आणि गरम पाकामध्ये घालायचा. आता तुम्ही म्हणाल की पाक तर खूप पातळ आहे, मग कशी साखर होईल, पण एक तारी आपण पाक बनवलेला आहे मग त्यामुळं काहीच टेन्शन नाही घ्यायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि थोडा वेळ मिक्स करायचं, म्हणजे जो पाक आहे आतमध्येपर्यंत जाईल आणि खुर्मा छान असं गोड लागेल. तर या ठिकाणी बघा तुम्ही पाक कमी झालेला आहे आणि थोडी थोडी हलकी हलकी साखरसुद्धा होण्याला सुरुवात झालेली आहे. अजिबात घाबरायचं नाही, फक्त मिक्स करत राहायचं.
ती साखर आपोआप तयार होते. आणि इकडं बघा, छान अशी साखर जी आहे तयार झालेली आहे आणि खुरमाला वरून जी आहे मस्त अशी साखर लागलेली आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊया आपण तो सर्व खुरमा. आणि बघा लागली का नाही मस्त अशी वरती साखर. त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. अशाच प्रकारे खुरमा करून घ्यायचा. जत्रेतील खुरमा बालपणीची आठवण असा तयार आहे. चला मग पटापट लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या.